नमस्कार, KhabarBat News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण चिखली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना युतीचे प्राचार्य निलेशजी गावंडे सर यांची मुलाखत घेत आहोत. एक शॉर्टकटमध्ये त्यांच्याकडनं एक विजन चिखलीचं, चिखली शहराचं, चिखली शहराला काय करू इच्छितात ते ते जाणून घेतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपल्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते. त्यांनी आपल्याला एक कानमंत्र दिला, काहीतरी बाजूला नेलं होतं थोडं आम्ही बघितलं, आणि त्यावेळेस त्यांनी काय हितगुज केली आपल्याशी?
माननीय अजितदादा पवार यांनी एकच कानमंत्र मला दिला की या चिखली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्याच्या जो सामान्य कार्यकर्ता आहे याला कोणताही धक्का लागला तर मला तात्काळ कळवा, मी तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभा आहे. चिखली शहरातही मी पाहतोय आता की राजकारण खालच्या स्तराला चाललेलं आहे. फेसबुकवर वेगवेगळ्या टीका होत आहे, विरोधी पक्ष एकमेकांवर, आम्ही त्याच्यात सहभागी नाही आहे, आम्ही जे आहे ते खरं बोलत आहे, ते एकमेकाच्यावर टीका करत आहे. त्या ज्या गोष्टी,
म्हणजे तुम्हाला एक हे टीकेचं राजकारण सोडून काहीतरी वेगळं म्हणजे विकासाचं आणि
हो, माझं नेहमीचंच राजकारण राहिलेलं आहे की कोणाच्या वैयक्तिक पातळीवर टीका करायचं नाही. आपण राजकारणाबद्दल ज्या गोष्टी आहेत त्या सांगायच्या, परंतु जे खरं आहे ते सुद्धा जनतेसमोर आणायचं, खोटं सांगायचं नाही. बऱ्याचशा गोष्टी आपण पाहिल्या की चिखली शहराच्या राजकारणात एकमेकावर फार चिखलफेक सुरू आहे आणि मी खरंच सांगतो, आपल्या चिखलीतली जनताही कंटाळलेली या चिखलफेकीला, कारण याचं काही लिमिट असते, मर्यादा असतात, या मर्यादा आता पार होत चाललेल्या आहेत.
विजन जे चिखलीसाठी आहे की जी स्वच्छ, सुंदर आणि सर्व विकासपूर्ण कामं झाले पाहिजे चिखलीमध्ये, असं विजन काय आहे?
माझं एकच म्हणणं आहे चिखलीकरवासियांना किंवा चांगल्या क्वालिटीचे कामं झाले पाहिजे. दादांनी सुद्धा सांगितलं की बुवा निधी आणतो आपण, परंतु कामंसुद्धा चांगली झाली पाहिजे. जसं पाणी पुरवठ्याच्या आता कामं सुरू आहेत, तर निदान हा पाणी पुरवठा योजना पुढचे 50 वर्ष आपल्याला भेटणार नाही एवढे पैसे भेटले, ते त्यांनीच म्हणजे आणले. कसं आहे की कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना आहे, आपल्याला आपण नसलो उद्या जगात राहणार नाही राहणार, परंतु येणारी पिढीसाठी ती चांगली योजना राहिली पाहिजे, तकलादू झाली नाही पाहिजे, एवढे पैशाचा अपव्यय सुद्धा झाला नाही पाहिजे.
तर तुम्ही याच्या अगोदरही नगरपालिकेमध्ये ज्या समित्या असतात त्या समित्यामध्ये बांधकाममध्येही तुम्ही पद भूषवलेलं आहे आपल्या ताईंनी, तर त्या संदर्भात तुम्ही जे कामं केले त्यावेळेस, तर त्यावेळेसची जी कामं आहेत त्यातलं कोणती कामं सांगू शकता का तुम्ही, उत्कृष्ट कामं केली ते?
हां, मला त्याच्यात फक्त एकच वाटलं की आपण स्मशानभूमीसाठी एक चांगला प्रयत्न केला. म्हणजे रोड, नाल्या, रस्ते किंवा आपले काय म्हणतात त्याला दिवे, पथदिवे हे लावणेच म्हणजे विकास नाही. सामाजिक तुम्ही काहीतरी बांधिलकी म्हणून दुसरे कामंसुद्धा केली पाहिजे. आपलं ओपन गार्डन आहे की नाही, मुलांचं गार्डन, खेळण्याकरता गार्डन, क्रीडांगण किंवा बाकीच्या गोष्टी, जिम, ह्या ज्या स्मशानभूमी, चांगला पाणी पुरवठा आपल्या चिखली शहरात झाला पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे, आपल्या आरोग्याची सगळ्या नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. परंतु असं काही होताना दिसत नाही. आपण फक्त नगरपालिकेमार्फत मोठे मोठे ठेके देतो, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन बरोबर होत नाही.
आणि सर, या आपल्या चिखली शहरामध्ये एक सर्वात मुख्य समस्या पार्किंगची भयंकर समस्या आहे आणि जे मार्केट आहेत, भाजीपाला मार्केट वगैरे, यांना एक कायमस्वरूपी जागा नाही. असेच भरपूर मार्केट आहे की त्यांना असं म्हणजे कुठेही बसावं लागतं, कुठेही बिझनेस करावा लागतो, त्यांचे फार म्हणजे त्यांना काही सुविधाही मिळत नाही. तर त्या संदर्भात काय विजन आहे?
माझं म्हणणं आहे की की प्रत्येकाला व्यवसाय करणे त्यांचा हा अधिकार आहे. परंतु आता आपण पाहत आहे की इथं जे वर्दळ होत आहे किंवा बाकीच्या गोष्टी होत आहे, तर त्यांनाही चांगल्या जागा करता येईल किंवा त्यांना काय करता येईल चांगलं याच्यापेक्षा, परंतु कोणीही सामान्य माणूस, गरीब माणूस म्हणजे त्याच्या रोजीरोटीपासून वंचित नाही झालं पाहिजे, ही काळजी आपण पहिले घेतली पाहिजे. बाकी सर्व चालतच राहणार.
बरं सर, तुम्ही एक उच्च शिक्षित आणि एक सुसंस्कृत राजकारण करणारे व्यक्तिमत्व आहात असं आता आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाणून घेतोय जनतेच्या भावना वगैरे की त्यांना कसा नगराध्यक्ष उमेदवार पाहिजे. तर तुम्ही जनतेला चिखली शहराचा विकास करण्यासाठी किंवा तुम्हाला एक संधी देण्यासाठी काय कराल?
मी एकच म्हणेल की तुम्ही नागरिकांनी जे स्वप्न पाहिलं असेल, तुम्ही नागरिकांनी तुमच्या मनात ज्या कल्पना असतील, या चिखली शहराला शांत, सुसंस्कृत तसंच ग्रीन चिखली आणि सर्व मूलभूत सुविधा त्यांना भेटल्या पाहिजे. म्हणजे जसं आपण म्हणतो स्वच्छ व नियमित पाणी, बाकीच्या गोष्टी, या आरोग्याच्या व्यवस्था, हे सगळं भेटलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारे भेटलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं भेटलं पाहिजे, असा माझा मानस आहे.
चालेल. हे आपल्यासोबत होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निलेशजी गावंडे सर. थांबतो.